परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर एका माथेफिरूने संविधानाच्या प्रतीची विटंबना केल्याने परभणीतील आंबेडकरांच्या अनुयायांनी शहरात निषेध नोंदवत बंदची हाक दिली होती. याला हिंसक वळण लागले. आंदोलकांकडून वाहनाची, दुकानाची तोडफोड करण्यात आली असून जाळपोळ आणि दगडफेकही करण्यात आली आहे. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतरही अजून मंत्रिमंडळाचा विस्तार झाला नाही. आमदारांना मंत्रिपदाची शपथ देण्यात आलेली नाही. शिंदे गटाला गृह आणि महसूल खातं हवं असल्याने मंत्रिपदाचा घोळ कायम आहे. त्यातच या दोन्ही खात्यांचा निकाल लागणार असल्याचं सांगितलं जात आहे. या बैठकीसाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे दिल्लीला रवाना झाले आहेत. तिन्ही नेतेही दिल्लीला जाणार असल्याने या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. भारताचं स्वतःचं अंतराळ स्थानक करण्यासाठी अंतिम मंजुरी मिळाली आहे. 2035 पर्यंत ते बांधून पूर्ण करण्याचे लक्ष्य असल्याची माहिती केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान आणि अंतराळ राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी दिली आहे. भारताचे अंतराळ संशोधन अधिक व्यापक करण्यासाठी भारतीय अंतराळ स्थानक बांधण्यात येणार आहे. जळगाव जिल्हा शिवसेनेचे बडे नेते आणि माजी मंत्री गुलाबराव पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे नेते आणि माजी मंत्री गुलाबराव देवकर यांचे राजकीय शत्रुत्व चर्चेत असते. दोन्ही नेते विधानसभा निवडणुकीत जळगाव ग्रामीणमधून समोरासमोर लढले होते. त्यात गुलाबराव पाटील यांचा विजय झाला. गुलाबराव देवकर पराभूत झाल्यानंतर आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत जाणार असल्याची चर्चा आहे. महायुती सरकारमधील प्रमुख तिन्ही नेत्यांनी शपथ घेतल्यानंतर आता मंत्रिमंडळ आणि खातेवाटपाकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. हा तिढा सोडवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे तिघेही आज दिल्लीला जाणार आहेत. त्यामुळे आज दिल्लीतील या गाठीभेटींमध्ये राज्यातील मंत्रिमंडळ विस्ताराच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण निर्णय होण्याची शक्यता आहे. या चर्चेनंतर 14 डिसेंबरला महायुतीचा मंत्रिमंडळ विस्तार होऊ शकतो. पुण्यात भारतीय जनता पक्षाचे नेते आणि आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचं भरदिवसा अपहरण करून नंतर हत्या करण्यात आली. सतीश वाघ असे योगेश टिळेकर यांच्या मामाचं नाव असून या प्रकरणी आता पोलिसांच्या हाती एक मोठं यश लागलंय. सतीश वाघ हत्येप्रकरणी पोलिसांनी 2 संशयितांना ताब्यात घेतलंय. तसेच योगेश टिळेकर यांच्या मामांचा सुपारी देऊन खून करण्यात आल्याचे बोललं जातंय.
महाराष्ट्रात सर्वात लोकप्रिय ठरलेले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी केली जातीये. या छाननीत अनेक अर्ज अपात्र ठरत आहेत. पुणे जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत 10,000 बहिणी अपात्र ठरल्या आहेत. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर लाडकी बहीण योजनेतील प्रलंबित अर्जाची छाननी सुरू करण्यात आली. त्यात विविध त्रुटींमुळे बहिणी अपात्र ठरत असल्याचे दिसून येतंय. क्रिकेट विश्वातून मोठी बातमी समोर आली आहे. वेस्ट इंडिज विरुद्धच्या T20I मालिकेसाठी बांगलादेश क्रिकेट बोर्डाने 15 सदस्यीय संघाची घोषणा केली आहे. लिटन दास हा बांगलादेशचं नेतृत्व करणार आहे. लिटनने याआधीही बांगलादेशचं नेतृत्व केलंय. सौम्या सरकार, अफीफ हुसेन, शमीम हुसेन पटवारी, नसुम अहमद, हसन मोहम्मद आणि रिपन मौंडल यांचं कमबॅक झालं आहे. उद्योगपती गौतम अदानी हे काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटले तेव्हाच आमच्या लक्षात आलं की महाराष्ट्राचा लचका तुटला जाणार आहे. तो आता जकात नाक्याच्या रूपाने तुटला जात असल्याचं आपण पाहत आहोत. कोण आहेत गौतम अदानी? याआधी जकात नाके महाराष्ट्राने चालवले, पण ते आता अदानींनाच का दिलं जात आहे, असा सवाल नेते संजय राऊत यांनी केलाय. राज्य महिला आयोगाकडून महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमांतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील तक्रारींची जनसुनावणी शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी तहसीलदार कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालयावर कोल्हापूर येथे सकाळी 11 वाजता होणार असून आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आणि सदस्य सचिव माया पाटोळे तक्रारींची सुनावणी घेणार आहेत.